प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थी नावाने तुम्हा सर्वांना शालोम. चला, उत्पत्ती अध्याय बावीस वचन एक पासून. आता परमेश्वर अब्राहमाला कसोटीस लावत आहे, त्याची परीक्षा घेत आहे. तो काय बोलत आहे पाहूया. काय म्हटलं त्याने? अब्राहमा अशी हाक मारली. तेव्हा अब्राहम म्हणाला, काय आज्ञा? देव म्हणाला, तुझा पुत्र, तुझा एकुलता एक प्रिय इसहाक ह्याला घेऊन मोरिया देशात जा आणि मी तुला सांगेन त्या डोंगरावर त्याचे होमार्पण कर. काय म्हटलं? मी तुला सांगेन त्या डोंगरावर त्याचे होमार्पण कर. पूर्वी जेव्हाही देवाने त्याला दर्शन दिलं तेव्हा आपण केलेल्या कराराची आठवण करून देऊन देव त्याला कशा प्रकारे आशीर्वाद देणार आहे, त्याला किती आशीर्वाद देणार आहे हे सांगण्यासाठी देव अब्राहमाला दर्शन देत होता. मी तुझ्या वंशाला बहुगुणित करेन, आकाशातील तारंगणा एवढी मी तुझी संतती करीन, मी तुला मोठं करीन. अब्राहमा, तू आपल्या मुलाचं नाव इसहाक असं ठेव. अब्राहमा, येणाऱ्या वर्षी याच समयी तुझ्या हातात तुझा मुलगा असेल. अब्राहमा, तू माझ्याशी सात्विकपणे राहा, माझ्याशी एकनिष्ठ राहा. मी सर्वशक्तिमान देव आहे, मी तुला बहुगुणित करणार आहे. जेव्हाही देवाने त्याला दर्शन दिलं किंवा देव त्याच्याशी बोलला, त्याने त्याला अतिशय हिंमत दिली व त्याला तो अभिवचन देत असायचा. मग देवाने आपल्या वचनाप्रमाणे त्याला पुत्र दिला आणि त्याने त्याचं नाव इसहाक ठेवलं. आता इसहाकाचा जन्म होऊन जवळपास सोळा सतरा वर्ष होऊन गेलेले आहेत. अब्राहमाच्या आयुष्यामध्ये त्याची इच्छा आता पूर्ण झाली आहे. इसहाक अतिशय सुंदररित्या अब्राहमासमोर जैतुनाच्या रोपाप्रमाणे वाढत होता. इसहाकावर त्याची आशा होती. सगळं मन आता इसहाकावर लागलं होतं. तो त्याचा एकुलता एक होता. तो अति आनंदात होता. संपत्तीची काही कमी नव्हती, धनसंपत्तीची कमी नव्हती, कारण सर्व काही होतं. एकेकाळी अब्राहम व सारेच्या जीवनात मुलबाळ नव्हतं, पण आता त्यांच्या हातामध्ये त्यांचा मुलगा आहे. तो त्यांच्या समोर आता वाढत होता. त्याचं खेळणं पाहून ते अतिशय आनंदी होते. देवा, आमच्या जीवनात आता एवढं पुरेसं आहे. आमच्या जीवनात जी उणीव होती ती उणीव तू भरून काढली आहेस.
तू आमचे अश्रू पुसलेले आहेस, तू आमचा अपमान दूर केलेला आहेस, अद्भुतरित्या अभिवचनाचा पुत्र तू दिलास. देवा, यापेक्षा अधिक आम्हाला काय हवं? अशा प्रकारे आनंदात आणि संतोषात जगत असताना एक दिवस परमेश्वराने अब्राहमाला हाक मारली, अब्राहमा. प्रियांनो, मला असं वाटतं अब्राहम ज्या प्रकारे आपल्या मुलावरती प्रेम करत आहे हे पाहून परमेश्वराला वाटलं असेल की अब्राहमाची परीक्षा घ्यावी. काय कुठे अब्राहम ज्याने पुत्र दिला त्या माझ्यावर तो अधिक प्रेम करत आहे किंवा मग आपल्या पुत्रावरती तो अधिक प्रेम करत आहे. मी परीक्षा घेतो. प्रिय भाऊ आणि बहिणीनो, जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपल्या ज्या गरजा आहेत त्या आपण प्रभूकडे मागतो, आपण मागण्या करतो. तेव्हा देवाने दिलेल्या वरदानांवर प्रेम करायचं किंवा वरदाने देणाऱ्या देवावर आपण प्रेम करायचं आहे? सांगा, ज्या देवाने आपल्याला जीवन दिलं त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे किंवा आपल्या जीवनावर आपण प्रेम केलं पाहिजे? सांगा. ज्याही गोष्टीवर आपण देवापेक्षा अधिक प्रीती करू, कोणत्याही गोष्टीवर जर अधिक प्रीती केली तर ती आपल्या आयुष्यात दुःख घेऊन येते. समजत आहे का? देवापेक्षा अधिक ज्याही गोष्टींवर तुम्ही अधिक प्रेम कराल ते एक दिवस तुमच्या जीवनात दुःख घेऊन येणार. प्रियांनो, एक सत्य विसरू नका, देवाने या जगामध्ये सर्वांपेक्षा अधिक तुम्हावरच प्रेम केलं आहे. जर तुम्ही देवाकडे जाऊन देवा या जगामध्ये तुझ्यासाठी सर्वात अधिक प्रिय व्यक्ती कोण आहे असं विचाराल तर तेव्हा देव म्हणेल, तूच या जगामध्ये माझ्यासाठी सर्वात प्रिय आहेस. हे काय आहे देवा, तू मला प्रिय असं बोलत आहेस? मी तर दिसायला सावळा आहे ना, माझा कलर तर काळा आहे, माझ्या कॉलेजमध्ये कोणी मला पसंत करत नाही, काम करतो त्या ठिकाणी कोणी पसंत करत नाही, माझ्या नातेवाईकांना देखील मी आवडत नाही, मी बुटका असल्यामुळे, मी जाड आहे यामुळे, मी काळा आहे यामुळे, मी अशक्त आहे यामुळे, मला टक्कल आहे यामुळे, माझं नाक चपटं आहे यामुळे, असं कित्येक प्रकारचे उणेवा काढून लोक मला खालच्या नजरेने पाहत आहेत. देवा, तू कसाही असशील पण माझ्या प्रेमासाठी रंगाशी काही कर्तव्य नाही, सौंदर्याशी काही कर्तव्य नाही, उंचीशी देखील काही घेणं नाही. माणसं तुझ्याकडे असं पाहत असतील पण माझ्या नजरेमध्ये त्याला काही किंमत नाही. तू खूप सुंदर पुरुष आहेस, तू खूप सुंदर स्त्री आहेस, तुम्ही सुंदर आहात. जर तुम्ही देवाकडे जाऊन या जगात तू कोणावर अधिक प्रेम करतो असं विचाराल तर तुझ्यापेक्षा अधिक या जगात मला दुसरं कोणीही प्रिय नाही असं देव बोलेल. तुमच्यापेक्षा देवासाठी काहीही प्रिय नाहीये. तर अशा देवाची जेव्हा आपण सेवा करत आहोत, आपण देखील प्रियांनो हे म्हटलं पाहिजे की देवा, या जगामध्ये तुझ्यापेक्षा अधिक दुसरं कोणीही मला प्रिय नाहीये असं बोलले तर किती चांगलं राहील. प्रियानो, तुम्ही जीवनात असा विचार करत आहात का? मी परमेश्वराला सोडून देईल परंतु मी तिला सोडणार नाही, असं कुणी आहे का? मी देवाच्या सानिध्यात जाणं सोडून देईल परंतु मी त्याला सोडणार नाही, असं कुणी आहे का? मी त्या मुलाला सोडणार नाही, त्या मुलीला मी सोडणार नाही, ही सवय मी सोडू शकत नाही, असं काही तुमच्या आयुष्यात आहे का? तर मग ऐका, तुम्ही देवापेक्षा अधिक ज्या गोष्टीवर प्रेम कराल, एक दिवस ती गोष्ट निश्चित तुमच्या जीवनामध्ये दुःख व चिंता, निराशा आणि व्याकुळपण घेऊन येणार. देवाने जेव्हा अब्राहमाला कसोटीस लावलं, मी जो पुत्र दिला त्याच्यावर तो अधिक प्रीती करत आहे किंवा पुत्र देणाऱ्या माझ्यावर तो अधिक प्रेम करत आहे, हे पाहण्याची देवाने आशा केली. अब्राहमा अब्राहम म्हणाला, काय आज्ञा? तेव्हा परमेश्वर बोलला, तुझा पुत्र म्हणजे तुझा एकुलता एक पुत्र इसहाक ह्याला, तुझा एकुलता एक प्रिय पुत्र इसहाक ह्याला घेऊन मोरिया देशात तू जा आणि मी सांगेन त्या डोंगरावर त्याचे माझ्यासाठी समर्पण कर. असं म्हटलं असतं तर ते सोपं असतं. माझ्यासाठी तू त्याला वेगळा ठेव असं म्हटलं असतं तर सोपं असतं. पण ज्याच्यावर तू प्रेम करत आहेस त्या तुझ्या एकुलत्या एक पुत्राला होमार्पण कर, म्हणजे वेदीवरती तुझ्या पुत्राला ठेवून सुरा हातात घेऊन तू होमार्पण म्हणून तुझ्या मुलाला माझ्यासाठी बलिदान कर असं बोलल्यावर कोणता बाप हे करू शकणार आहे? कोणत्या वडिलांना हे करता येईल? समजा एखाद्या आईला ऑलरेडी तीन मुली आहेत, ती पुन्हा गर्भवती राहिली, देवाकडे प्रार्थना केली, देवाकडे मागितलं, मग प्रसूती वेदना सहन करून बाळाला जन्म दिला, मग पुन्हा कोण जन्माला आलं सांगा? मुलगीच जन्माला आली. मुलगीचा जन्म झाल्याने ती आई काय बोलते? हे काय आहे देवा, तू माझ्या बरोबर असा अन्याय का केलास? देवाने काय केलं असे ती बोलेल? सांगा, देवाने माझ्यावर अन्याय का केला? मी तुझ्याकडे मुलगा मागितला, पण तू मला मुलगा न देता तू पुन्हा मुलगी दिलीस, असा अन्याय का केला? असं म्हणून देवावरती रुसून बसणारे लोक नाहीत का? ती काय बोलते? मी मुलगा मागितल्यावर परमेश्वराने काय दिलं आहे? मुलगी दिली आहे. व मुलगी देऊन देवाने काय केलं? अन्याय केला आहे असं बोलणार आहेत का आज कोणी? देव तुम्हाला जे काही देतो त्यात तुम्ही आभारी राहत नाही, जेही देईल त्यामध्ये तुम्ही समाधानी नाही, आणि वरून तुम्हाला देणाऱ्या देवाला तुम्ही प्रश्न करत असता.
देवा, मी तुला काय नोकरी मागितली आणि तू ही काय दिली? अरे वेड्या, अनेकांना ही नोकरी देखील नाही, यामुळे ते रडत आहेत, हो की नाही? देवा, मी तुला गोरी पत्नी मागितली, तू मला काळी पत्नी का दिली? देवा, मी गोरा पती मागितला, तू मला काळा नवरा का दिला? असं तुम्ही बोलत आहात, पण ज्यांचं तीस पस्तीस वर्षांपासून लग्नच झालं नाही असे शेकडो मुलं आणि मुली आपल्याला समाजात दिसत आहेत ना? देवा, डॉक्टर मुलगा पाहिजे होता, तू मला इंजिनियर मुलगा का दिला? मग टेन्थ क्लासमध्ये टेन वेळा फेल झालेले बरेच मुलं आहेत, त्यांच्याशीही लग्न केलेल्या पत्नी आहेत ना? तुम्ही काय बोलता? मला डॉक्टरशी लग्न करायचं होतं, परंतु देवा तू माझं इंजिनियरशी लग्न लावून दिलं. का तू माझ्यावर असा अन्याय केलास? प्रियानो पहा, आज मनुष्य देवाने दिलेल्या आशीर्वादांच्या प्रती देवाशी आभारी न राहता देवाला किती प्रश्न करत आहे. हे सर्व सांगण्याचं कारण असं आहे की देव अब्राहमाकडे येऊन, अब्राहमा, तू ज्याच्यावर अतिशय प्रीती करतो तो तुझा मुलगा इसहाक याला आण, कारण शेजारी इश्माईल देखील होता. देवाने इसहाकाचं नाव का घेतलं? जर इसहाक बोलला नसता तर त्याने इश्माईलला आणलं असतं, परंतु परमेश्वर असं घडू देत नाही. तू इसहाकाला घेऊन येऊन होमार्पण कर, सेवेसाठी दे असं म्हटलं असतं तर ठीक आहे देवा, दुसरं काय करू शकणार? मातांनो, वडिलांनो, मी तुम्हाला विचारत आहे, आज रात्री परमेश्वराने तुम्हाला दर्शन देऊन तुम्ही तुमचा मुलगा माझ्या सेवेसाठी द्या असं देवाने तुम्हाला म्हटलं तर तुम्ही काय करणार? निश्चित आम्ही देऊ असं बोलणारे आपले हात दाखवा. देवाच्या सेवेसाठी आम्ही मुलगा देणार. कदाचित आज देव तुम्हाला विचारत आहे, ज्यांनी हात दाखवला त्यांना असू शकतं देव आज विचारत असेल, यामुळेच तो प्रश्न करत आहे. एकदा विचार करा, आमचा मुलगा आम्ही सेवेसाठी देऊ असं हात दाखवणारे तुम्ही हा विचार आपल्या मनामध्ये ठेवा. सेवेसाठी द्याल का म्हटल्यानंतर तुम्ही देऊ असं हात दाखवला, परंतु परमेश्वर देवाने इसहाकाला सेवेकार्यासाठी मागितलं नाही, तर कशासाठी? होमार्पण करण्यासाठी. म्हणजे याचा अर्थ काय आहे? ज्या प्रकारे एका मेंढराला होमार्पण म्हणून बलिदान करतात व नंतर त्याचा यज्ञ करतात, देवाने सांगितलं तू तुझ्या मुलाचं होमार्पण कर. प्रियानो, तो म्हातारपणामध्ये जन्मलेला मुलगा होता, अतिशय लाडामध्ये तो वाढत होता. प्रियांनो, अशा मुलाला बलिदान म्हणून दे असं म्हटल्यावर अब्राहमासाठी ते कसं शक्य होतं? ते कसं शक्य होईल जर अब्राहमाने आपल्या पत्नीकडे जाऊन, सारा, सारा, काय आहे हो, मला काही सांगायचं आहे, बोला, काय झालं, या वेळेला काय बोलायचं आहे, थोडं लक्ष देऊन ऐक, सांगा ना काय झालं. काही नाही सारा, म्हातारपणात आपल्याला मुलगा झाला ना? हो. त्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो ना? हो. त्याला आपण किती प्रेमाने वाढवत आहोत ना? हो. पण हे सर्व का बोलत आहात? काही नाही सारा. परमेश्वराने आपला हा मुलगा त्या देवानेच आपल्याला दिला ना? हो, दिला आहे. आता तो आपल्याकडे मागत आहे सारा. म्हणजे देवाचं काय म्हणणं आहे? तो आपल्या मुलाला होमार्पण म्हणून बलिदान करण्यास सांगत आहे. सारा, तू आपल्या मुलाला एकदा शेवटचं पाहून घे, कारण उद्या तुला त्याला पाहण्याची संधी मिळणार नाहीये. सारा, तू एकदा शेवट मुलाला पाहून घे. जर तो असं बोलला असता तर काय सारा मान्य झाली असती का? सांगा प्रिय बहिणींनो, सारेच्या जागी तुम्ही असता तर काय बोलले असता? वरपासून असं खालपर्यंत पाहून काय झालं? हे काय बोलत आहात? म्हातारे होत चाललेले आहात ना? डोकं चालत नाही आता. देवाने जो मुलगा आपल्याला दिला तो आपल्यासाठी दिला आहे, परत घेण्यासाठी दिला नाही. वेड्यासारखं बोलू नका, जा जाऊन झोपा. अगं असं नाही सारा. अगं माझं म्हणणं तर ऐक. मी तुम्हाला सांगते ना, जाऊन तुम्ही झोपून जा. अगं पण सारा, देवानेच, मी तुम्हाला सांगते ते तुम्हाला समजत नाही का? जा जाऊन, हां, तोंड गप्प करून झोपा. या पिढीतल्या महान बहिणी त्या जर असत्या तर असंच बोलल्या असत्या. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही काय म्हणाले असते? भाऊ बहिणींनो काय बोलले असते? अब्राहामा, माझ्या या परीक्षेमध्ये तू पास होऊन सर्व विश्वासणाऱ्यांचा पिता बनायचा आहे तर तू आपल्या पुत्राला होमार्पण म्हणून बलिदान कर हे सांगितल्यावर अब्राहामाने काय केलं? चला पाहूया. तिसरे वचन पहा. तेव्हा अब्राहामाने मोठ्या पहाटेस उठून आपल्या गाढवावर खोगीर घातले, आपल्या बरोबर दोन सेवक व आपला मुलगा इसहाक ह्यांना घेतले आणि होमार्पणासाठी लाकडे फोडून घेतली. मग देवाने सांगितलेल्या ठिकाणी तो निघाला. देवाने सांगितलं तिथे गेला. प्रियांनो, हे एक साधारण वडिलांसाठी शक्य नाहीये. त्याच्या हातांनी फोडलेलं प्रत्येक लाकूड तो आपल्या मुलाला यज्ञ करण्यासाठी घेऊन जात आहे हे त्याला माहीत होतं, तरीही तो कसे ते लाकडं तोडू शकला? माझ्या मुलाला पाहण्याचा माझ्या आयुष्यातील हा शेवटचा दिवस आहे असे विचार त्याला व्याकुळ करत असताना प्रियांनो, कशा प्रकारे एक एक पाऊल पुढे टाकत तो त्या डोंगरावरती पोहोचला असेल. देवाने मला तो दिला आहे.
माझ्या मुलावर मी प्रेम करतो यात संशय नाहीये, पण मी माझ्या देवासमोर दाखवून देणार ते म्हणजे मी माझ्या मुलावर प्रेम करतो त्यापेक्षा अधिक ज्याने मला हा पुत्र दिलेला आहे त्या देवावर मी अधिक प्रेम करत आहे. देवाने दिलेल्या या देणगीपेक्षा अधिक देणगी देणाऱ्या त्या परमेश्वरावर मी प्रेम करत आहे, हे मी दाखवून देणार आहे. किती अद्भुत अशी आत्मिकता आहे. त्याने पत्नीला सांगितलं, सारेला सांगितलं असं बायबलमध्ये आहे. तिने ते मान्य केलं असतं का? केलं असतं का? अहो, तुम्ही वेडे आहात का? हे तुम्ही काय बोलत आहात? देवाने जो मुलगा आपल्याला दिला आहे त्याचं होमार्पण करायचं बोलत आहात? हे काय करत आहात तुम्ही? निश्चित तिने प्रश्न केले असते. मुलाच्या प्रेमापोटी ती खूप रडली असती. प्रियांनो, अब्राहम कधी उठला? मुलाचं होमार्पण करायचं आहे तर काय रात्री त्याला झोप आली असेल? अब्राहमाला रात्री झोप आली असेल का? त्याचं मन व्याकुळतेने भरून गेलेलं होतं, परंतु तरीही मोठ्या पहाटेलाच तो उठला. प्रियांनो, तिकडे यहोशवा विजय मिळविण्यासाठी सकाळीच उठला आणि तसंच देवाचं गौरव पाहण्यासाठी मोशे मोठ्या पहाटेच उठला. आणि अब्राहमाविषयी तो परमेश्वरावरती किती अधिक प्रेम करत होता ते प्रेम कृतीमधून दाखवण्यासाठी मोठ्या पहाटेलाच तो उठला. या तिघांपैकी सर्वात विशेष कोणाचं उठणं आहे सांगा? यश मिळविण्यासाठी सकाळी उठणं किंवा देवाचं गौरव पाहण्यासाठी सकाळीच उठणं किंवा देवावरती आपली प्रीती दाखवण्यासाठी मोठ्या पहाटेच उठणं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही देवावरती प्रीती करता का? तर ते जे प्रेम आहे ते परमेश्वराला दाखवण्याकरिता तुम्ही मोठ्या पहाटेलाच उठत चला व उठून परमेश्वराशी बोला. सकाळी उठल्याबरोबर, परमेश्वरा, तू माझ्याकरिता प्राणप्रिय आहेस, तू माझा प्रिय आहेस देवा. मी माझ्या दिवसाची सुरुवात तुझ्यापासूनच करणार. माझा दिवस तुझ्या वचनानेच मी सुरू करणार. प्रियांनो, येशू ख्रिस्ताला प्रार्थनेची गरज काय होती? तो तर परमेश्वर होता ना. मग त्या महान देवाला पहाटेलाच उठण्याची गरज काय होती? प्रार्थना करण्याची गरज का होती? प्रार्थना म्हटलं म्हणजे आपल्याला केवळ एवढंच माहिती आहे की मागणं असतं, परंतु प्रार्थना म्हणजे परमेश्वर देवाशी हृदय खोलून त्याच्याशी बोलणं. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या दिवसाची सुरुवात स्वर्गीय पित्यासोबत करत असायचा. तो एकांतात प्रार्थना करत होता. आपल्यात काही लोक बोलतात, पास्टर साहेब, जर माझ्याकडे सेपरेट खोली असती, माझ्याकडे जर प्रायव्हसी असती तर निश्चित मी एकांतामध्ये जाऊन देवाकडे प्रार्थना केली असती, पण माझ्याकडे तशी सुविधा नाही. एकांतात प्रार्थना करण्यासाठी छोटी खोली देखील नाही, यामुळे प्रार्थना करता येत नाही असं बोलणारे बरेच आहेत.
जेव्हा मी कॉलेजमध्ये एक विद्यार्थी होतो तेव्हा सर्व झोपी गेल्यानंतर मी चांगलं स्वच्छ बाथरूम धुवून नंतर ते पुसून त्याच बाथरूममध्ये गुडघे टेकून मी माझ्या परमेश्वर देवाशी प्रार्थना करत होतो. प्रिय भाऊ व बहिणींनो, माझ्या जीवनात अनेकदा कित्येक वेळा मी बाथरूममध्येच गुडघे टेकून प्रार्थना केली असे बरेचसे प्रसंग आहेत. कारण की देवाला जे हवं आहे तुम्ही कोठे प्रार्थना करता ते नाही, तर देवाला हवं आहे की तुम्ही कोणाची प्रार्थना करत आहात. असं बोलू नका की आमच्याकडे जागा नाहीये. येशूने कोठे जाऊन प्रार्थना केली आहे? मोठ्या पहाटेला उठून रानात जाऊन प्रार्थना केली, मंदिरात जाऊन केली असं नाहीये. तो कोठे गेला? रानात जाऊन प्रार्थना केली. रानामध्ये काय असेल सांगा? काटे कुसळे. त्या दगडात आणि काट्या कुसळ्यात जाऊन एकांतात राहून तो आपल्या प्रिय पित्याशी बोलत असायचा. दिवस त्याने कसा सुरू केला सांगा? प्रार्थनेद्वारे सुरू केला. आता लूक अध्याय सहा वचन बारा पहा. त्या दिवसांत असे झाले की एकदा तो प्रार्थना करण्यास डोंगरावर गेला आणि रात्रभर देवाची प्रार्थना करत राहिला. येशू पहाटेलाच उठून आपल्या स्वर्गीय पित्यासोबत दिवसाची सुरुवात करत होता आणि रात्र झाल्यावर आपल्या पित्यासोबत पित्याच्या सानिध्यामध्येच तो प्रार्थनेत होता. आता लूक अध्याय एकवीस वचन सदोतीस. तो दिवसा मंदिरात शिक्षण देत असे आणि रात्री बाहेर जाऊन ज्याला जैतून डोंगर म्हणतात त्यावर राहत असे. सो रात्र झाल्यानंतर तो जैतून डोंगरावर जात होता. तो दररोज हेच करत असायचा. जैतून डोंगरावर का जायचा? बावीसावा अध्याय एकोणचाळीस वचन पहा. मग तो बाहेर येऊन आपल्या परिपाठाप्रमाणे, येशूची एक सवय होती. ती सवय काय होती? तो आपल्या दिवसाची सुरुवात प्रार्थनेसह करत असायचा. येशूची एक सवय होती. ती सवय म्हणजे आपल्या दिवसाची समाप्ती तो प्रार्थनेने करत असायचा. प्रार्थनेसह सुरुवात करणं, प्रार्थनेद्वारे समाप्ती करणं, येशू ख्रिस्ताची ही सवय होती. काय म्हटलं? आपल्या सवयीप्रमाणे, परिपाठाप्रमाणे जैतुनाच्या डोंगरावर गेला व त्याचे शिष्यही त्याच्या मागोमाग गेले. जैतुनाच्या डोंगरावर जाऊन काय केलं?
त्या ठिकाणी आल्यावर त्याने त्यांना म्हटले, तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा. मग त्यांच्यापासून सुमारे धोंड्याच्या टप्प्या इतका तो दूर गेला आणि गुडघे टेकून त्याने अशी प्रार्थना केली. ती शेवटची रात्र होती. ती गुरुवारची रात्र होती. ती त्याच्या आयुष्यातली शेवटची रात्र होती. त्याने आपली शेवटची रात्र देखील थोड्या वेळामध्ये येशूला कैद करणार होते. त्यानंतर अन्यायाने येशू ख्रिस्तावर दंड ठोठावण्यात येणार होता. परंतु तरी देखील प्रभू येशूने काय केलं? त्या रात्रीला जैतुनाच्या डोंगरावर जाऊन त्याने प्रार्थना केली, हे पित्या, तुझी इच्छा असली तर हा प्याला माझ्यापासून टळू दे, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नाही, तुझ्या इच्छेने होऊ दे. तुम्ही आयुष्यामध्ये विजय मिळवू पाहत आहात का? तुमच्या संघर्षांमध्ये तुम्हाला यश पाहिजे आहे का? देवाचं महान सामर्थ्य तुमच्या आजूबाजूच्या लोकांना दाखवू इच्छित आहात का? देवाच्या प्रती तुमची जी प्रीती आहे ती तुम्ही दाखवू इच्छित आहात का? देवासोबत तुम्ही आपल्या दिवसाची सुरुवात करू पाहत आहात का? तर मग तुम्ही मोठ्या पहाटेलाच उठलं पाहिजे व दिवस समाप्त झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे? त्या दिवसाला प्रार्थनेसहच समाप्त करायचं आहे. यासाठी आपला आदर्श कोण आहे सांगा? विश्वासाचा कर्ता व पूर्ण करणारा येशू याच्याकडे पाहतच आपण सर्वांनी पुढे चालत राहायचं आहे. तो येशू तुमचा व माझा आदर्श आहे. आम्हाला कित्ता घालून देणाऱ्या देवाने काय सांगितलं माहीत आहे? मी माझा दिवस पित्यासोबतच सुरू केला व माझ्या दिवसाची समाप्ती मी पित्यासोबत केली व या दोन्हींच्या द्वारेच परमेश्वराचं महान सामर्थ्य मी लोकांना दाखवलं. देवासोबत आपल्या दिवसाची सुरुवात करा व देवासोबत दिवसाची समाप्ती करा व त्याद्वारे परमेश्वर तुमच्या जीवनाद्वारे अनेकशे अद्भुत कार्य करेल. तुमच्या कुटुंबाद्वारे कशा प्रकारे तो आपलं गौरव प्रगट करील, तुमच्या सेवा कार्याद्वारे कशा प्रकारे अनेक आत्म्यांचं तो तारण करेल व तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना परमेश्वर कशा प्रकारे यशस्वी बनवेल हे जर तुम्ही पाहू इच्छित असाल तर प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मोठ्या पहाटेला उठा. अंधार असतानाच तुम्ही उठून सर्वात प्रथम आपण काय केलं पाहिजे? देवाकडे प्रार्थना. देवासोबत दिवसाची सुरुवात करा व देवासोबत दिवसाची समाप्ती करा व त्याद्वारे विजय प्राप्त करा. देवाचं गौरव होईल असं जीवन जगत चला. हो असं म्हणणारे माझ्यासोबत मिळून प्रार्थना करणार का?
महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देव बापा, देवा, या जगामध्ये तुझ्यापेक्षा अधिक आम्ही कोणावरही प्रीती करता कामा नये. देवा, कोणतीही गोष्ट तुझ्यापेक्षा अधिक नाहीये. परमेश्वरा, मोठ्या पहाटेस उठून यहोशवाप्रमाणे आम्ही विजय मिळवावा यासाठी व मोशेप्रमाणे तुझं गौरव पाहण्याकरिता देवा, अब्राहमाप्रमाणे आम्ही तुझ्यावर किती प्रेम करत आहोत हे दाखवून देण्याकरिता ख्रिस्त येशूप्रमाणे आमचा दिवस तुझ्यासोबत सुरू करावा यासाठी देवा तू आमचं सहाय्य कर. देवा, तसं मन तू आम्हाला दे. आम्ही प्रत्येक दिवस तुझ्यापासून सुरू केला पाहिजे व प्रत्येक दिवस तुझ्यामध्ये संपवला पाहिजे व तसंच तुझं गौरव होईल असं जीवन जगून तुझी कृपा आम्ही प्राप्त केली पाहिजे. यासाठी तू सहाय्य कर बापा. व त्याचप्रमाणे बापा, आम्ही अधिक जास्त पवित्र व आत्मिक होऊन तुला ग्रहणीय असं तुझ्या इच्छेप्रमाणे असणारं जीवन जगावं यासाठी सहाय्य कर. तुझ्या विरोधामध्ये घडणारं कृत्य, विचार किंवा तशी नजर आमच्यामध्ये असता कामा नये. आम्हा सर्वांनी पवित्र असं जीवन जगण्यास तुझी कृपा दे. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.